राम राम मंडळी. मंडळी, कालच कटफळ केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडलं. या मैदानात प्रथम क्रमांक पटकावला पिस्टन बावीस अकरा आणि भानगडचं वादळ. तर मित्रांनो, असंच अजून एक मैदान बावीस तारखेला होतं, ते म्हणजे यमाई केसरी दोन हजार पंचवीस. हे मैदान होणार आहे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. आणि या मैदानासाठी प- प्रथम बक्षीस असणार आहे एक लाख. तर या मैदानासाठी कोणकोणते स- नंदी सज्ज झालेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या मैदानासाठी सज्ज आहे शिसवडीची रायफल. त्यानंतर मित्रांनो, दुसरा नंदी आहे ज्याला चटणी भाकरीचा पहिलवान म्हणून ओळखलं जातं असा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी, गेल्या वर्षीचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी, चटणी भाकरीचा पहिलवान गणिकेचा राजा. त्यानंतर मित्रांनो, सज्ज आहे कलेडोनकरांचा भारत केसरी लक्ष्मणराव. सज्ज आहे ओगलीवाडीचा तेजा. त्यानंतर मित्रांनो, सज्ज आहे संभाजीनगर एक्सप्रेस, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन. त्याच त्याचबरोबर मित्रांनो, अं, सज्ज आहे राजधानी एक्सप्रेस बालमा. तसेच मित्रांनो, सज्ज आहे बुलढाणा एक्सप्रेस बाबे. त्यानंतर मित्रांनो, सज्ज आहे वेगाचा शेव शेवट म्हणून ज्याला समजलं जातं असा वेगाचा शेवट. त्यानंतर मित्रांनो, सज्ज आहे ज्याने कालचं अं, कटफळ केसरीचं भव्य दिवस मैदान गाजवलं असा पिस्टन बावीस अकरा. त्यानंतर मित्रांनो, यमाई केसरी दोन हजार पंचवीस या मैदानासाठी सज्ज आहे सुंदर उर्फ कॉकटेल. तर मित्रांनो, असेच बरेच नंदी यमाई यमाई केसरी दोन हजार पंचवीस या मैदानासाठी सज्ज आहेत. त्यांचे व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊया. त्यांचं पैरेसुद्धा आपण नक्कीच घेऊन येऊया. तर यमाई केसरी मैदान मैदानातील फिक्स पैरे जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतंय, अजून कोणकोणते न नंदी या मैदानासाठी सज्ज आहेत हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.